पाऊस आहे आणि पावसामध्ये आम्ही निघालोय अचानक भयानक. तुझ्यामुळे झाला का हे सगळ्या बघा पाणी आतमध्ये आलं भाऊ.
नवलाईमधली स्पेशल मिसळ.
कडक ना. ही आमची नदी आहे भाऊ, आमच्या बरोबर घराच्या पाटणा येते. त्या घराला सुद्धा पाणी लागलेलं आहे.
ते बोलतात येऊ नको.
काय म्हणतो,
मुंबई पूर्ण पंधरा वीस मिनिटं पूर्ण.
पंधरा वीस मिनिटात हा शंभर टक्के हा पूर्ण रस्ताच बंद होईल उक्षीचा. मी का गाडी चालवणार नाही,
पुढे पाणी दिसला टूप लाव्या आणि जाव्या.
काहीतरी घोळ आहे. कोण ना कोणतरी व्ही I P शंभर टक्के येणार आहे, नाहीतर मग गणपतीची तयारी.
जेवढा मुंबईवरून इथे यायला टाइम नाही लागत तेवढा सीएनजी भरायला टाइम लागतो.
इथं आताशी किरकोळ आहे. मुंबईत कोण गणपती घेऊन येत असेल बाबा आणू नका, गप्पा गावात घ्या गणपती. ही संपूर्ण सगळ्यांना शेअर करा. जे जे गावी जाणार आहेत चाकरमणी आपली मुंबईत ना, त्यांच्यासाठी फक्त मुंबई ते रत्नागिरीचा प्रवास. तर नमस्कार भावांनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आता हाय बरोबर गावी आलोय. जरा एक पर्सनली काम होता मोठा, ते काम पूर्ण झालेलं आहे. निघायची तयारी म्हणजे आम्ही आणलेली बरोबर अर्टिगा आणि आम्ही आलो चौघं जण, आप्पा, अमर आणि निलेशसुद्धा आलेला आहे. पाठीमागे जरा गेलेला आहे नाश्त्यासाठी. आपला जो हा प्रवास आहे तो तुम्हाला बघायला भेटणार आहे रत्नागिरी ते डायरेक्टली मुंबई. खूप पाऊस आहे आणि पावसामध्ये आम्ही निघालो आहे अचानक भयानक. खूप रिस्कसुद्धा आहे या पावसामध्ये. कुठे कुठे पाणी भरलं आहे का माहीत नाही, पण ह्या प्रवासाची तुम्हाला सगळी अपडेट देणार आहे. जर तुम्ही मुंबईत ना गणपतीसाठी गावी येत असाल तर जो मी तुम्हाला रूट देणार आहे त्या रूटने जर तुम्ही मुंबई ते रत्नागिरीचा प्रवास करत असाल तर भाऊ तुम्ही आरामदायक तुम्ही प्रवास करू शकता. आणि कुठे कुठे जे खड्डे वगैरे आहेत तुम्हाला मी सगळे अपडेट देणार आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रवास कसा करायचा आहे मुंबई ते रत्नागिरीचा गणपतीसाठी, तर स्पेशली ही व्हिडिओ होणार आहे. आपण चालू करतो बरोबर पावसवरना डायरेक्टली मुंबईचा प्रवास. तर चला पहिला आपण जाऊया डायरेक्टली नाश्ता करायला. सकाळी वाजल्या जाता बरोबर साडे दहा वाजून गेलेत. काळोख बघा किती आहे भाऊ, काळोख काळोखने भाऊ असं एकदम पावसाने पूर्ण मुंबई तर पूर्ण बुडाली आहे अख्खी. भाऊ मी मुंबईत जाण्याचा प्रयत्न करतोय, पण काय माहीत आमचा प्रवास कसा होईल का काय माहीत नाही, कारण खूप म्हणजे खूप पाऊस आहे. आता कोकणामध्ये तर एवढा पाऊस आहे, समोरचा काही दिसत नाही. तर चला मित्रांनो, कुठली वाट न पाहता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. जाऊया पहिला नाश्ता करूया, मग आपण डायरेक्ट प्रवासाला आपल्या सुरुवात करायची आहे. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला.
नवलाईमधली स्पेशल मिसळ.
कडक ना,
कडक नाथखुळा.
नाथ खुळा. सकाळी झालो ना आपण नाश्ता करायला. भाऊ घरी न काय काय खाता. हे बघा, हे आप्पा आहेत आपले.
नमस्कार नमस्कार.
काळ्या वाटांची उसळ आहे. अजून काय पाहिजे अमर? टेस्ट खतरनाक ना? हा भारी.
एक नंबर, फुल झणझणीत स्पायसी.
आपा कशी मिसळ भारी आहे ना? अजून काय पाहिजे भाऊ? हा असा निसर्ग इथे भात शेती लावले. हे बघा आपले काका. ए चल हर्षद, चल चल बाय, चला काका येतो. चल मावशी चला. हो होय पडेल पडेल. हा चल चल, पडलो असतो परत. चला निघा ना. हो चला, तुला कुठे सोडायचं रे?
इथे वेळ लागेल.
माळनाक्यात. ह्या सोडायचं आहे माळनाक्यात आणि आम्हाला जायचं आहे मुंबईत.
पन्नास पन्नास रुपये.
मुंबई.
मुंबई भाऊ पूर्ण भरलेली आहे.
आणि मुंबईवाले बोलतात येऊ नको, तरी पण आम्ही चाललो.
हा, आणि आम्हाला आमच्याच आमच्याच मुंबईतली माणसं आम्हाला बोलतात येऊ नका, काळजी घ्या.
काळजी घ्या सांगतायत, काळजी घ्या.
कसली काळजी इथे?
भे भेजाभात कामात नाही गेलाय.
आता श्रावण सोडलं की त्या काळजीला तळून फ्राय खातील खातील. आमचा नवलाईचा मंदिर. चला इथं पहिला बाहेर पडूया. पावस ही आमची नदी आहे भाऊ, आमच्या बरोबर घराच्या पाटणा येते. यावेळी घरी जायला काय भेटला नाही. पावसला पोचल्या फायनली. बघा कसं वाटतं तुम्हाला भावनो? मी मे महिन्यात तर आपल्या सीझनला तुम्ही बघत असाल की आपला पावस कंटिन्यू, कारण आपण आंबा सीझन असतो म्हणून पावस स्टँड आमचा. भाऊ दोन मिनिटं आधी इथे थांबलोय आणि का थांबलोय याचा रिझन तुम्हाला भेटेल. हे बघा भावानो, आपण बरोबर पाया पडायसाठी थांबलोय. महापुरुषाचं स्थान म्हणजे देवाचं स्थान आहे. चला आपण सुद्धा पाया पडूया.
रस्ता लोक.
आपण आपल्या महापुरुषाचा द दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आपण थोडीफार आपल्या गाववाल्याकडनं आपली जरा माहिती विचारूया. कुणाल, आपण जेव्हा ह्या इथनं प्रवास करतो तर आपला प्रत्येक व्यक्ती इथे थांबतो.
प्रत्येक व्यक्ती हो थांबतो पण. आणि आपल्या आमच्या घरामध्ये कोण नवीन बेबी येतो तर त्याला इकडे पाया पडायला आणि नारळ वगैरे द्यायला लागते असं.
हां हां अच्छा. आणि आपला प्रत्येक अच्छा म्हणजे पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये का पाऊस पडतो पाऊस मध्ये.
आजही आमच्या गावाची अशी पावस पावस
अच्छा, आणि इथे आल्यानंतर पहिला हॉर्न दिला जातो आपल्या या मा हां, आणि मी मी पण स्वतः देतो, कारण हा देवस्थान असा आहे की आपला ही पूर्ण एक हद्द आहे.
हॉर्न दिला जातो. आम्ही मी स्वतः देतो. ही आमची श्रद्धा असं
हां, आणि रात्रीचा प्रवास करताना तुला काय असं काय जाणवलं की इथे या ठिकाणी?
जाणवलं म्हणजे मी इकडून जेव्हा पास होतो रात्रीचा, मी येतो एक दोन वाजता, त्यानंतर इथून जरा गाडी पास केली ना की थोडी थंडी जरा वेगळी जाणवते, वेगळी.
हां, आणि त्याच्या आधी अगोदर थंडी कमी असते आणि थोडीशी इथून हा देवाचा जो स्थान सेकंदाचा फरक, जो देवाचा जो हा जी हद्द क्रॉस केली की इथे थंडी थोडीशी थंडी जास्त वाढते, असा कोणाचं म्हणणं आहे.
अगोदर कमी असते, सेकंदाचा फरक.
मी तर सुद्धा इथं कधी आलो तर मग पहिला हॉर्न देतो आपल्या महापुरुष देवाला, मग इथं आपल्या प्रवासाला निघतो मग डायरेक्ट.
हे वड पिंपळ महापुरुषाचं देवस्थान आहे आणि इथं येणारा प्रत्येक भाविक हा श्रद्धेने महापुरुषाला नमस्कार करून त्याच्या पुढल्या यात्रेला आरंभ करतो.
अच्छा, हां, हो हो हो. तुम्ही जर कधी आलात या ठिकाणी तर पहिला देवाला नमस्कार ठेवा आणि मग आपल्या घरच्या दिशेला जाऊ शकता तुम्ही. चला आता आपण आपल्या प्रवासाला निघूया. निल्या, गाडी सावकाश चालव, आधी सांगतो, समजलं का? आणि तू माझ्यापेक्षा चांगला ड्रायव्हर, लक्षात ठेव, समजलं काय?
अरे विजू, गाडी तोच चालवणार आहे, कशाला त्याला झाडावर चढवतोस?
अरे नाही, मी त्याला झाडावरती नाही चढवत आहे. असं म्हणतो शेगाच्या झाडावरती चढला तर शा ती फांदी तुटेल, पण हा नाही तुटणार याच्या वजनाने.
त्याच्या वजनाने.
तुम्हाला दोघांना मी शिकवलं.
निल्या, गाडी चालवशील ना पूर्ण? लक्षात, मी का गाडी चालवणार नाही?
पुढे पाणी दिसला टूप लाव्या आणि जाव्या बस.
<laughs> आता सगळ्या ठिकाणी पाणी भरलाय, ते तुला आता बघ तू कसा तुला तुला गाडी चालवायची. जयस्तंभ रत्नागिरीतला मेन असं ठिकाण रत्नागिरीमध्ये अशी ओळखली जाते, तो म्हणजे आपला हा जयस्तंभ. इथूनच आपण आलो, जस्ट आलो आत पाठीमागं, आणि पाठीमागे आपला डेपो आहे. हे बघा ना असे भाऊ, पावसाचे कंटिन्यू पाऊस चालू आता, आणि मुंबई तर तुफानी भरली आहे. <laughs> आणि त्याच ठिकाणी आपण चाललोय मुंबईमध्ये. अमर काय बोलतो मुंबईची का हाल काय म्हणतो?
बोलतात येऊ नको, मुंबई पूर्ण भरलेली आहे, आपण रस्त्यात कुठेतरी थांबायचं आहे.
मग मग आपण जायचं काय? <laughs> चला आता वेळ आली आहे ती कुणालला त्याच्या कामावरती सोडायची. कुणाल इथनं आपण इथनं ड्रॉप करून मग आपण आपल्या प्रवासाला निघू. हे बघा, ह्याच ठिकाणी आपला रत्नागिरीचं सिव्हिल हॉस्पिटल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक.
चल बाय, नक्की.
परत भेटू गणपतीला नक्की शंभर टक्के. चल चला, कुणाला बाय केलाय, कारण या ठिकाणी बघा इथे एक डायमंड बार आहे, या ठिकाणी कोणाला कामाला.
हा छत्री तुमची आहे ना? मी
चल चल बाय. रत्नागिरी ते हातखंबा, हातखंबा ते निवळी फाटा हा रस्ता खूपच खराब असल्यामुळे आपण तिथून का प्रवास करत नाही. तुम्ही जर आलात तर त्या मार्गे येऊ नका. तो आपण जो करतो हा प्रवास तिथून जर तुम्ही प्रवास करू शकता. आपण निघालो बरोबर गद्रे कंपनी, त्यानंतर बरोबर डायरेक्टली मिरजोळे, मिरजोळ्यातनं आपण हे बघा डायरेक्टली बाहेर पडतो डायरेक्टली पाटीलवाडी, पाटीलवाडीतनं सुद्धा आपण हा रस्ता खूपच छान आहे असा प्रवास करायला गेला तर. आणि इथे अजिबात काय खड्डे वगैरे नाही. तुम्ही जर गणपतीच्या टायमाला जर तुम्ही प्रवास करत असाल या रोडने तर तुम्हाला अजिबात ट्रॅफिक भेटणार नाही. जर तुम्ही तर डायरेक्टली हातखंबा मार्गे गेला तर तुम्हाला ट्रॅफिक भरपूर लागू शकतो. बघा आपण आता बरोबर उक्षी घाटामध्ये. तुम्ही जर नवीन ड्रायव्हर असाल तर फक्त हा प्लीज हा घाट आहे जो तो सांभाळून चढावरती किंवा खाली उतरा, कारण इथे एकदम जागेवरतीच टर्न आहे, तर त्याच्यामुळे सावकाश. काहीच मिनिटावरती आपल्याला एक बरोबर आपला हायवे लागेल. प्रवास करायला कोणाला नाही आवडणार भाऊ, कोकणामध्ये पावसामध्ये असा प्रवास करायला नशिबाची साथ हवी असते, कारण आम्ही सुद्धा नशिबाची साथ घेऊन निघालोय.
रेनकोट घातला आप्पांचा, तुम्हाला दाखवतो नदीची पातळी ही बघा किती वाढली आहे ती. आणि अजून जर आम्ही थोडा उशीर केला असता ना तर शंभर टक्के आमचे झाले असते वांदे. हा आहे ब्रिज आणि बघा एवढ्या वरती आला भाऊ, फक्त थोडासाच राहिला. एवढीशी जागा मला वाटते ही दोन फुटाचीच फक्त एवढी राहिली आहे. तासामध्ये मला वाटते हा पूर्ण भरून जाईल.
तासात नाही, पंधरा वीस मिनिटात पूर्ण.
पंधरा वीस मिनिटात हा शंभर टक्के हा पूर्ण रस्ताच बंद होईल उक्षीचा. आपण आता बरोबर उक्षीचा घाट खाली आलोय आणि पुढे आपल्याला लागेल बरोबर रेल्वे स्टेशन उक्षीचा. भाऊ पावसाचा काय खरं नाही, कारण पाणी कधीही भरू शकतो. प्रवास तुमच्या तुम्ही जर गणपतीला प्रवास करत येत असाल गावी सावकाश या, संपूर्ण माहिती करून तुम्ही आपला हा प्रवास करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या प्रवासाची तुम्हाला माहिती पडेल या ब्लॉगच्या हिशोबाने.
तर चला आपण आता गाडी जाऊया आणि आपल्या प्रवासाला निघूया. आम्ही आता जस्ट निघालो इथं नाही बघा, कारण
फोटो काढलायस ना अमर याचा?
हो, फोटो काढले मी पाठवतो तुम्हाला सगळं.
काय भरोसा ना भाऊ, कारण बाकीच्या दिवसात ना ह्याची जी पातळी आहे ना अमर खूप खाली असते ना, म्हणजे कमीत कमी मला असं वाटतं दोन तीन माणसं तरी राहू शकतात उभे ना.
खूप खाली असते.
एवढा पाऊस पडतो जोरात.
आणि मुश्किलने असाच पाऊस राहील तर दहा मिनिटात तो ब्रिज बंद होईल.
शंभर टक्के. देवळी फाटा ते संगमेश्वर भाऊ रस्ता खूपच खराब आहे आणि संपूर्ण ठिकाणी या रस्त्याचे कामं चालू आहेत, त्याच्यामुळे तुम्ही येताना पर्यायी मार्ग मी तुम्हाला सांगितलेला आहे, जास्तीत जास्त हा मार्ग टाळा, कारण तुम्हाला पर्यायी मार्ग तुम्हाला भेटेलच.
हम्म.
वर्ष पूर्ण झाले तरीसुद्धा आपल्या ह्या कोकण हायवेचा पूर्णपणे अजून काम झालेलं नाही आहे. भाऊ आता आपण बरोबर पोहोचलोय या जुन्या ब्रिजवरती, आपण संगमेश्वरला आहे आणि एवढा पाऊस पडतो नाही बघा, पा हे बघा याची बघा ही परिस्थिती बघा, त्या घराला सुद्धा पाणी लागलेलं आहे. थोड्या वेळा वरती सुद्धा पाणी एवढी पातळी वाढू शकते. आणि आता आपण जो प्रवास केला आहे ना तो आपण डायरेक्टली उक्षीतनं खाली उतरलोय. संगमेश्वरची भाऊ खूप म्हणजे खूप बेकार हालत आहे या रस्त्याची, कारण तुम्हाला माहिती आहे जर तुम्ही गणपतीमध्ये गावात येत असाल तर तुम्हाला इथे भरपूर ट्रॅफिक भेटणार. तुम्हाला अजून एक पर्यायी मार्ग म्हणजे बरोबर धामणीचा जो पेट्रोल सोडला त्यानंतर एक पुढे वरती रस्ता तो राईटला जो गणपतीची पोळ्याच्या दिशेला, तो एक डिंगणी गाव आहे, डिंगणीत पुढे गेलात की अजून एक जाकादेवी एक तुम्हाला फाटा फुटेल, तिथून लेफ्ट मारला की पुढे जाऊन परत तो राईट मारला की डायरेक्ट आपण रत्नागिरीमध्ये तुम्ही जाऊ शकता. तो एक पर्यायी मार्ग तुम्ही जाऊ शकता. पण ह्या मार्गाने येत असाल तर तुम्हाला देवरुख मार्गे जात असेल तर तुम्हाला हा पर्याय मार्ग चांगला भेटेल. पण रस्त्याची भाऊ खूप वाट लागलेली आहे, तर त्याच्यामुळे येताना सावकाश. आणि आम्ही जो हा प्रवास करतोय भावानू, एक स्वतःच्या मनावरती आम्ही एक दगड ठेवली आहे, हा साहस की आम्हाला आम्हाला मुंबईत पोहोचायचं आहे म्हणून. पण थोडी आम्हाला रिस्क पण आहे, कारण आम्हाला कुठे पाणी भरलेलं आहे ते आम्हाला अजून काय कल्पना नाही आहे. पण पाऊस बेफाम आहे. आता मी कॉन्टॅक्ट केला बरोबर आपल्या मित्रांना, ते ते बोलले की मानगाववर सगळा बंद झालेला आहे. तर बघूया आता पुढे पोचूच आपण मानगावला. कारण आम्ही रॉंग साईड टाकली आहे, कारण इथे चहा लय भारी भेटते. बरं आपला पुढे टोल आहे सावराड्याच्या अगोदरचा, आणि मी संगमेश्वर सोडला.
रॉंग साईड टाकले म्हणून पाणी अंगावर आलं.
तुझ्यामुळे झाला का हे सगळ्या बघा पाणी आतमध्ये आलं भाऊ.
तुम्हाला कळलं म्हणजे काच गाडी चालू करतोय, माझ्याकडे बटन का तुमच्याकडे बटन?
काय तुला सांगू यार. चला चहा प्यायला जाऊया. हा मोसम मस्ताना, पावसात बसताना चहा पियाला. चला ते चहा पिया. जर तुम्हाला जीवनातला आनंद घ्यायचा असेल तर भावांनो एकदा कोकणातला प्रवास करा पावसामध्ये, भावांनो अप्रतिम आणि खूप छान अशी मजा येते. चहा पिऊन डायरेक्टली आपल्या प्रवासाला.
निसर्गाच्या सानिध्यातून बघा आम्ही प्रवास करतोय आणि प्रवास पण असा आहे की या खतरनाक पावसामध्ये आम्ही मुंबईला चाललोय आणि अचानक भयानक ही अविस्मरणीय आमच्या हा क्षण आहे आमच्या या जीवनातला, तो आठवणीत राहिला असा पाऊस आहे ना. लोक
लोक बाहेर पडायला घाबरत आहेत, आम्ही जीव मुठीत घेऊन मुंबईला जातोय.
आणि आम्ही आणि आम्ही खरं सांगतो, नीला बोलला ते बरोबर बोलला, लोक बाहेर पडायला घाबरतात आणि आम्ही जीव मुठीत घेऊन मुंबईला जातोय. पुढे काय होणार आहे कुठल्या देवाने सुद्धा सांगितलं नाही की पुढच्या दोन मिनिटात तुमच्याबरोबर काय होणार आहे. पण ड्रायव्हरची ही परिस्थिती हीच असते की ड्रायव्हर प्रत्येक व्यक्ती जो दोन दोन मिनिटाला त्याचा स्वतःचा निर्णय तो चेंज करतो, यालाच म्हणता भाऊ.
कुठला निर्णय घ्यायचा असेल तर ड्रायव्हर करून शिकून घ्या. पोरं दहावी झाल्यावरती कुठला निर्णय घ्यायचा हे कुठल्या पायरीवर असतात. कसा निर्णय घ्यायचा हे एका ड्रायव्हर करून शिकून घ्या.
मंडळी नो, आपण आता बघा आता चिपळूणमध्ये आहे आणि जर तुम्ही जर मुंबईत ना बरोबर दोन ते तीन वाजेपर्यंत तुम्ही निघत असाल तर अर्ली मॉर्निंग तुम्ही चिपळूण आरामात क्रॉस करू शकता. पण परिस्थिती आता चिपळूणची बऱ्यापैकी चांगली आहे. तुम्हाला जर ट्रॅफिक नको हवं असेल तर तुम्ही बरोबर दोन ते तीन वाजता मुंबईतनं निघा, जेणेकरून तुम्ही अर्ली मॉर्निंग तुम्ही हा चिपळूण क्रॉस करू शकता. गणपतीच्या अगोदर जे तुम्ही मुंबईकर गावी येत असाल रत्नागिरीमध्ये तर ती परिस्थिती आपण तुम्हाला सांगतोय. तुम्हाला ट्रॅफिक इथे भेटणार नाही, कारण बऱ्यापैकी इथे काम झालेलं आहे रस्त्याचा. फक्त जो ब्रिजचा काम आहे तो अर्धा बा बाकी आहे. आपण आता जस्ट पाठीमागे आपण परशुराम घाट आपण क्रॉस केला आणि त्या घाटामध्ये जी परिस्थिती आहे ती उतरणीला फक्त थोडासा रस्त्याचं काम आहे, जो पॅच वगैरे मारलेले आहेत, भरपूर खड्डे पडलेले आहेत, पण जो संपूर्ण घाट आहे तो ओकेमध्ये आहे, काय टेन्शन नाही प्रवास करायला. चिपळूण ते खेड हा संपूर्ण कॉन्क्रीट रस्ता झालेला आहे. चार पदरी रोड आहे, या साईडला दोन पदरी, त्या साईडला दोन पदरी, खूप छान आहे. आणि या पावसात ना आम्ही असा प्रवास करतोय, भयानक पाऊस. चला जेवायचा बेत झालाय, <laughs> भूक लागली आहे आणि वाजले माहिती आहे बघा पावणे पाच, चहा प्यायचा टाइम आहे आणि आम्ही जेवायला चाललोय. गाडी ते लावले पार्किंगला. आता जस्ट आता पाठीमागे पोलादपूर सोडला, तर महाडमध्ये आपण आता पुढे जाऊ. आम्हाला तिकडे जायचं आहे. श्वेता घरगुती खानावळ. भाई म्हणजे आता पडलो असतो त्या ठिकाणी जाऊया. हो आतमध्ये तर आलोय, गाडी तिकडे पार्किंग केली आहे आणि या ठिकाणी बघा हॉटेलला ही चपला काढून आतमध्ये यायचा आणि आतमध्ये आल्या आल्या समोरच बघा आपल्या छत्रपती शिवाजी महाराज दरबाराचा एक मोठी फ्रेम आहे, ते स्वामी समर्थांचा जी फ्रेम आहे. जेवायची म्हणजे सेटिंग खूप छान आहे. घरगुती खानावळ होता म्हणून मी या साईडला इथे गाडी थांबवली, पहिल्यांदा थांबलो इथे, ते सुद्धा बघूया. हो हो फायनली हे बघा आपलं जेवण आलेलं आहे. हो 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 चपाती, लोणचं, कोशिंबीर, ही मस्तपैकी वांग्याची भाजी आणि ही आहे हो अख्खा मसूर, डाळ, पापड आणि भात. जेवल्या
मी
मस्त जेवण झालंय, बिल वगैरे दिला, आता बाकीचा येतात लोक. आपण जाऊया गाडीमध्ये. भाऊ भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे. चला मंडळींनो, जेवण तर झालेलं आहे, आता आपण निघालो डायरेक्टली मुंबईच्या दिशेला. हो, जेवण निघालोय बघा. आणि हे बघा दृश्य बघा सावित्री नदीचा, काय हा भयानक प्रकार. काही वर्षापूर्वी याच ठिकाणी याच ब्रिजवरती, म्हणजे हा नवीन ब्रिज आहे, पलीकडे आहे तो जुना होता, त्या जुन्या ब्रिज कोसळलेला आणि या इथे मोठा अपघात झालेला. बस वगैरे भरपूर, बसचा ड्रायव्हर भावांनो समुद्राच्या इथे किनाऱ्याला लागून तिथे आपले दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला बॉडी भेटलेली त्या ड्रायव्हरची. हा रुद्र अवतार आहे भाऊ सावित्री नदीचा. आणि हा पुढे आहे Mahad M I D C Mangaon. कोण बोलतो इथे पाणी भरलं आहे? वाटतं तुला पाणी भरलं निलेश?
काय नाही,
अजिबात नाही, पाणी वगैरे काय भरलेलं आहे. निलेशचा डायलॉग बघा, एवढीशा पाण्याने पाय सुद्धा बुडत नाही. ती चेकिंग चालू आहे भाऊ, कसली काय माहीत नाही बघा. या ठिकाणी मध्ये रस्त्यामध्ये गाडी थांबवली आहे आणि विचारपूस बघा, म्हणजे पाठी ट्रॅफिक झाली तरी चालेल, पण हे असं थांबवणं योग्य चुकीचं आहे काय पूर्ण, कारण हा नॅशनल हायवे आहे, काहीतरी घोळ आहे. कोण ना कोणतरी व्ही आय पी शंभर टक्के येणार आहे, नाहीतर मग ही गणपतीची तयारी. मानगाव आपण क्रॉस करतोय, पण भरपूर न्यूजमध्ये असं आलेला, भरला असेल पाणी आतल्या सिटीमध्ये वगैरे, पण मेन रस्त्याला तर असं असं काही नाही. काय वातावरण ढगाळ झालं आहे. परत थांबलोय बघा सी एन जी भरायला, आणि आता मी दुसऱ्यांदा टाकतोय सी एन जी. एकदा संगमेश्वरमध्ये टाकली आणि आता परत टाकलोय डायरेक्टली इंदापूरच्या थोडंसं पुढे आलोय. पण भाऊ सी एन जीचा लय मोठा, लय म्हणजे लय थांबावं लागतं. म्हणजे रत्नागिरीतनं मुंबई जायसाठी किंवा मुंबईतनं रत्नागिरी जायसाठी किती खर्च येतो?
दोनदा तेराशे ते पंधराशे रुपये, तेराशे ते पंधराशे रुपये ते काम भारी.
दोनदा पंधराशे रुपयात का काम भारी, पण त्रासदायक ना.
कोकणामध्ये आता तर सीएनजी बरेच पंप झाले आहेत, पण गणपतीमध्ये लय त्रास आहे. जेवढा मुंबईवरून इथे यायला टाइम नाही लागत तेवढा सीएनजी भरायला टाइम लागतो.
इथं आताशी किरकोळ आहे, अजून ट्रॅफिक चालू झालं. जेव्हा गणपती जेव्हा सगळी लोकं चाकरमनी बाहेर पडतील मुंबईच्या बाहेर, त्या भावानं ह्या ठिकाणी अशी गर्दी अशी की आपण एखाद्या भंडाऱ्याला आपण <laughs> ज्या जातो लाईनीत उभा राहतो ती परिस्थिती इथं राहत आहे.
लाईन तर लाईन असतात.
म्हणून यासाठी आपल्याला सी एन जी गाडी परवडत नाही, कारण एखादा डिझेल डिझेल
कधी लालबागच्या लाईनीला पण उभं नाही राहिलं तर या लाईनीत उभं राहायला लागतंय.
डिझेल गाडी आपण का माहिती आहे, एकदा भरली की डायरेक्टली निघालो. पण इथे असं नाही भाऊ, इथं थांबावं लागतो आणि प्लस गाडीतनं उतरावं लागतो. आपण पहिले सी एन जी भरून घेऊया, मग पुढे बघूया, चहा वगैरे पिऊया. वाजलेत किती माहिती आहे? कालच्या एवढे, म्हणजे काल किती वाजलेले तेवढेच वाजले आता. नागोठण्यामध्ये भरपूर खड्डे आहेत रस्त्याचं, तर त्या ब्रिजचा काम चालू आहे त्याच्यामुळे खांबपासून आम्ही, अरे बाबा का खड्डे बिड्डे बघ बाला, हा सस्पेन्स नवीन आहे आपला म्हणून. अबो बाई म्हणजे अबो एक गुडघाभर मला वाटते पाय जाईल आतमध्ये, एवढे खड्डे आहेत. जर मुंबईतनं कोण गणपती घेऊन येत असेल बाबा, आणू नका, गप्पा गावात घ्या गणपती आणि ते सहज बसवा.
हम्म.
या खड्ड्यामध्ये लक्षात ठेवा गणपतीची काय हालत होतील.
एम टू एम मधून येणार आहे.
मा आमच्या माणसाची हालत एवढी झाली आहे.
आणि देवाला सांग.
आता आपण नागोठणा बस जस्ट आता आपण क्रॉस केलाय, पुढे जाऊ बघूया आता रस्त्याची काय हालत आहे.
बघ रँक बघ.
हे बघा भाऊ, हे बघा दिसते रस्ते, खड्डे बघा, खड्ड्यात रस्ते,
खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्ड्यात तेच कळत नाही.
खड्डे बरोबर, तेच काय नाही भाऊ. पाऊस काय थांबायचं नाव नाही. आम्ही आता पोचायला आलोय. जस्ट आता वडखळवर पेनवर सोडलाय भाऊ. पळासप्यात आता आलोय. आमचा प्लॅनिंग म्हणजे अटल सेतूनी जायचा प्लॅनिंग आहे. आणि पुढे चौकशी तर केली आहे, निल्यानीचा सुद्धा फोन केलेला वड्यातल्या मित्राला की पाणी भरलं आहे का, तो बोलला की हाय काय काय ठिकाणी पाणी भरलेला, पण ही जरा गाडी कशी आहे ना अर्टिगा जरा बसकी आहे, ग्राउंड लेवलची गाडी आहे, खाली आहे ती, तर त्याच्यामुळे जरा इथे भीती वाटते.
ग्राउंड लेवल खाली आहे.
मगाशी आपटली जरा, निला बोला अरे जीवा लागला.
बघ,
पाऊस बघा भाऊ, पाऊस आहे बघा, म्हणजे फुल जोरात पाऊस येतोय. म्हणजे या पावसाला नो वेअर.
वादळ पाऊस, वादळ पाऊस आहे.
हा वादळ पाऊस आहे, वादळ पाऊस. आणि निल्याला लागली भूक.
बिस्किट खातोय ना,
बिस बिस्किट खातो, मला बोलतो बिस्किट खा, Good day.
सुट्टी.
चला आपण आता डायरेक्टली आपल्या घरी पोहोचतोच आहे. म्हणजे आता फक्त अटल सेतू उतरलो की पुढचे मुंबईतले आज जे हालचाल आहेत ना ते खूप इम्पॉर्टंट आहेत.
पुढच्या हालचाल काय आहे सांगतो ते इम्पॉर्टंट, Very important.
Very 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 म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट आहेत. कारण आम्ही आता मुंबईमध्ये एंट्री करणार आहे अटल सेतू क्रॉस केल्यानंतर. खूप जणांनी आम्हाला घाबरवलं आहे, भाऊ डर के आगे जीत आहे ना भाई. बघा आता मुंबईची मुंबईची हालचाल, कारण मुंबईमध्ये भाऊ सर्व ठिकाणी पाणी भरतो.
गाडी हलकी आहे.
आणि इथे बघा अटल सेतूला गाडी हलते आहे. चला पहिला अटल सेतू क्रॉस करूया आणि मुंबईची हालचाल तुम्हाला दाखवतो. आता बरोबर आपण लोअर परळला पोहोचलोय. इथे काय एवढा पाणी वगैरे का भरले, फायनली आपण पोहोचतोच आहे आपल्या घरच्या दिशेला प्रभादेवीमध्ये. निलेशला ड्रॉप करूया आणि तसं डायरेक्टली आपल्या इथे जाऊया. चला हो, चला आप्पा, चला आप्पा, बाय.
हा आप्पा, काय राहिलं तर सांगा मला.
हो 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 चला आपण सुद्धा आपण बाय केला, निलेशला सुद्धा ड्रॉप केलाय. आता आम्ही चाललो डायरेक्टली आमच्या एरियामध्ये प्रभादेवीला. अमर तर माझ्या बाजू, म्हणजे आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो, पण मी सध्या रेंटवरती राहतोय अमर संदेश इथे. तर चला हे बघा आमचा हा आगर बाजार, म्हणजे दादर हा पूर्ण. चला मित्रांनो बघा आता आपण फायनली आपल्या एरियात पोहोचलोय म्हणजे प्रभादेवीला. अमर आता तिथे गाडी पार्किंग करेल, पण पाऊस बघा, पावसाने तर पूर्ण आज नो वेअर करून टाकलाय. कारण संपूर्ण आज आपला जो प्रवास होता तो भर पावसात आपण केलाय आणि असं वाटलं नव्हतं की आम्ही पोचू मुंबईमध्ये की कुठेतरी आम्ही शंभर टक्के अडकू, पण देवाच्या कृपेने आणि आमचे नशिबातच आमच्या सोबतच होते, म्हणून त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नव्हतं. पण पोचलो परफेक्टच आम्ही. बरोबर दहा ते अकरा तास झाले आम्हाला पोचायला मुंबईमध्ये. बरोबर सकाळी निघालो साडे अकरा वाजता, साडे अकरा बाराला नाश्ता बिष्टा करून आता फायनली पोचलोय. तुम्हाला जर माहिती आहे की आपल्याला मुंबईत ना जर गावी जायचं रत्नासाठी, तर तुम्हाला मी ही संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेली आहे. कुठे कुठे काय खड्डे वगैरे आहेत आणि टोल तर तुम्हाला माहितीच नाहीच आहे, पण कुठे कुठे काय प्रॉब्लेम आहेत, कुठे कुठे पाणी भरतो ते पण तुम्हाला मी सगळं एक्सप्लोअर केलेलं आहे. तर व्हिडिओ ही संपूर्ण सगळ्यांना शेअर करा. जे जे गावी जाणार आहेत चाकरमणी आपली मुंबईत ना,
त्यांच्यासाठी फक्त मुंबई ते रत्नागिरीचा प्रवास. व्हिडिओ तुम्ही तुम्ही उलटी बघा, म्हणजे पनवेलपासून तुम्ही सुरुवात करा ते डायरेक्ट रत्नागिरीपर्यंत. बनवली आहे रत्नागिरी ते मुंबईसाठी, पण तुमचं तुम्हाला जर जायचं असेल रत्नागिरीपर्यंत तर कुठून प्रवास करायचा आहे, काय करायचं, कसा नाही, कुठे खायचं, सगळं काय शेअर केलेलं आहे. आणि आपण हे आता व्हिडिओला आपण इथेच आता रजा घेऊया. व्हिडिओ कशी आवडली तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टेक केअर, जय महाराष्ट्र.